रहा दक्ष, पहा Lakshya Marathi news channel.
की केस झाले पाहिजे जास्त, आम्हालाच काम वाढतो, ठीक आहे. ते डीवायएसपीला चौकशी करावं लागणार, नंतर ते कोर्टात जाणार, आमचं कोर्ट बॅरिंगला तिकडे पाठपुरावा करावा लागणार. कोणाकडे वेळ आहे? आमच्याकडे ऑलरेडी 12,000 केस दाखल होतात वर्षात. तर नक्कीच कोणाचीच भावना नाही आहे कोणाला केस झाले पाहिजे. सगळे तरुण मंडळी असतात, पण एक डिसिप्लिन पाळणं हे सर्वांचं काम आहे. डिसिप्लिन शिवाय, शिस्त शिवाय काय आपला तर आझादीची जो आपली फाईट होती, आता अमृत महोत्सव चालला आहे, ती पण डिसिप्लिन होती. चाहे ते अहिंसावादी असो, महात्मा गांधी ची जो लाईन ऑफ थॉट होती किंवा ते लिमिट.
सर, सगळ्यांची मागणी आहे की साताऱ्यात किमान दोन वेळेस दोन स्पीकर लावण्याची परमिशन द्यावी. आपलं काय म्हणणं आहे?
सुप्रीम कोर्टाचे नॉईज पोल्युशन रूल्स जो आहे आणि सुप्रीम कोर्टाचे गाईडलाईन्स, नॉईज पोल्युशन रूल्स जो आहे ते आहे की आपण कमर्शियल एरिया 55 डेसिमल, 65 डेसिमल, 75 डेसिमल त्यापेक्षा जास्त जर कोणी वाजतो तर त्याच्यावर एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन कायद्याखाली केस करण्याचा प्रावधान आहे आणि ते पोलिसावर शेवटी बंधनकारक होऊन जातो. तर त्या सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की पाळलाच पाहिजे आणि त्या पाळताना शांतता आणि हे सगळा उत्सव साजरा होईल अशी अपेक्षा आहे.
सर, पोलिसांनी परवानगी नाकारली होती, मात्र काल दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये डॉल्बी देखील लावण्यात आली. मग तिथं काही कारवाई किंवा डेसिबल काय मोजलं आहे का?
डेसिबल तिकडे मोजलेला आहे, पंचनामा झाला आहे, त्या पंचनाम्याप्रमाणे कारवाई पण केली जाईल.
बंदोबस्त किती असणार आहे सातारा पोलिसांचा?
सातारामध्ये आमचा पूर्ण बंदोबस्त म्हणजे ऑलमोस्ट 100% अधिकारी आणि जो काही मिनिमम असतो पोलीस स्टेशन वगैरेचं वर्किंग सोडून 90% कर्मचारी प्लस बाहेरून होमगार्ड, SRPFची कंपनी अशा सगळा येणार आहे बंदोबस्त. सोबतच NCC, NSS, RSP हे पण आम्हाला ते पण ते ॲडिशनल मदतासाठी असते, पण चाकचौबंद बंदोबस्तमध्ये प्रत्येक आमचे सगळे युनिट्स ॲक्टिव्ह आहे. आतापासून रूट मार्च, काही BDSची सर्चिंग, राईट कंट्रोल ड्रिल ते सगळा सुरू आहे. या फ्रायडेला मोठी राईट कंट्रोल ड्रिल पोलीस ग्राउंडवर सगळ्याच्या प्रशिक्षणासाठी आम्ही घेणार आहोत आणि पूर्णपणे पोलीस प्रशासन मान्य.
प्रिंट काढून
पुरावाचे प्रिंट येणार, लोकेशन वगैरे.
ते सर्व टाईप करणार आपण त्यात.
टाईप करला.
तो मॅन्युअल टाईप करायचं ते. कोण आहे?
प्रिंट घे, प्रिंट घे. कुठल्या मंडळाचे आहे किंवा काय.
सर.
नंतर घेतो ना, हे काढतो, नंतर हे काढतो.
तर बरं होईल, कारण मगाशी जर जसं पेन सॅम्पल सांगितलं, काही कर्मचारी म्हणजे काही मंडळांची अशी तक्रार आहे की सॅम्पलिंगची पद्धत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते sir. It is a human intervention actually. तर तुम्ही जर आपण सॅम्पलिंग कशी केली जाणार आहे, आपण जर जर कव्हर केलं आपल्या ब्रिफिंगमध्ये की सॅम्पलिंग कसं केलं जाणार आहे, कारण प्रत्येक कर्मचारी किंवा प्रत्येक जो सॅम्पल घेणार आहे तो शेवटी ह्युमन बिंग आहे आणि तो त्याचं इंटरप्रिटेशन कसं आहे त्या पद्धतीने घेईल आणि त्यामध्ये काही ठिकाणी ग्रज आणि ग्रीव्हन्स राहण्याची शक्यता आहे. दुसरा एक विषय सर, मगाशी बोलला गेला की सॅम्पलिंग घेताना आता मिरवणूक आपल्याला माहिती आहे की दोन मंडळ कंटिन्यू चालू असतात, दोन्ही मंडळ मागेपुढे चालू आहे. सॅम्पल घेताना मला माहिती आहे कर्मचारी थोडंसं आपल्या ब्रिफिंगमध्ये ते घ्यावं. आणि तिसरं, मगाशी सगळ्यांनी विषय घेतला, खरंच हा सेंटिमेंटचा विषय आहे सर, की साताऱ्याचं म्हणजे मी काही वर्षापूर्वी पुण्यात होतो तर गणेश मंडळाची विसर्जनाची मिरवणूक रात्र रात्र चालते, त्यावेळी सॅम्पल आणि त्यावेळी सगळ्या लॉ अबायडिंग सिटीजन्स आहेत तिथेही, आमचं त्यांच्याही कम्पेअर नाही करता आम्ही, पण सर कदाचित सातारा छोटं टाऊन आहे म्हणून छोट्या अपेक्षा करणं चुकीचं आहे का? आणि मग काय होतं, दुसऱ्या दिवशी अनंत चतुर्थी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळी व्हिडिओ पडतात व्हॉट्सअपवर, त्यावेळी आमची तरुण मंडळ किंवा आमची तरुण मुलं ती म्हणतात की यार साताऱ्यात काही वेगळा कायदा आहे का? एक खरं आहे तुमची अडचण आहे, पण हा विषय आपण मग काही वेळा आपण म्हणजे अनंत चतुर्थीच्या दिवशी थोडंसं डोळे झाक करावी का, असाही प्रश्न आहे. आणि <laughs> सर फक्त डॉल्बीकडे असं करू नका, बाकी ठिकाणी असं नाही, आम्ही तुमच्यावर करू. तर आपल्याला विनंती आहे की जसं दादा म्हटले की सॉफ्ट कॉर्नर द्यावा, आमची विनंती आहे की 9व्या आणि 10व्या दिवशी जसं सगळ्यांनी सांगितलं, आपल्यालाही माहिती आहे, पोलीस रेकॉर्ड्समध्येही आहे की सातारा जिल्हा शांतताप्रिय, सिटी शांतताप्रिय आहे. तर आपण याच्यासाठी आमचं खरंच सगळ्यांची एकमुखी मागणी आहे, दोन टॉप दोन बेस जी सगळ्यांची मागणी आहे त्याला मान्यता द्यावी. सगळ्यांना विन विन सिच्युएशन होईल सर, आमची अगदी मनापासून रिक्वेस्ट आहे की याच्यात आपण मार्ग काढावा.
आता मी बोलतो. प्रशांत आता इकडे करा थोडा ना तिकडे.
जे कामगार गणेशोत्सव झाल्यानंतर त्यांना रिझर्वेशन द्यावं नोकरीत 5%. त्यांना 5% रिझर्वेशन द्यावं. जे कामगार निर्माल्य गोळा करतात त्यांना 5% रिझर्वेशन द्यावं, कारण का ही सगळी घाण उचलत असतात. गणपती विसर्जन होतं 10 दिवस.
सर्वांचे मुद्दे समजलेले आहेत, सर्वांनी खाली बसून घ्या.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी Lakshya Marathi news channel subscribe करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.